नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तांदूळाचं पीठ आणि बटाटा याच्यापासून अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी रेसिपी. तर एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे वडे झालेले आहेत. तर हे बघा, आतमधूनही छान तळलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि त्याचे साल काढून घेतलेले आहेत. तर अशा मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. आता आपल्याला घालायचे याच्यामध्ये हिरवी मिरची. तर हिरवी मिरची अशी बारीक तुकडे करून घातलेली आहेत. एक अर्धा चमचा जिरं घालायचे आणि अर्धा इंच असं आलं घालायचे आणि हे आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे, एकदम पेस्ट अशी तयार करून घ्यायची. तर याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धी वाटीलाही कमी पाणी एवढं घातलेलं आहे, म्हणजे बारीक पेस्ट तयार होईल. हे बघा, छान पेस्ट अशी बारीक तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे अर्धा चमचा, चवीनुसार घालायचे आहे कारण हिरवी मिरची आपण याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपण घालणार आहोत याच्यामध्ये चवीनुसार मीठ. एक अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे मी आणि आपल्याला असं हातावर चोळून घालायचं आहे, म्हणजे ओव्याचा स्वादही छान येतो. आता घालणार आहोत आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही वाटीने पण घेऊ शकता किंवा कपाने असं घेऊ शकता. तर हे पीठ रेशनच्या तांदळाचंच आहे. अगदी घरीच तांदूळ मी दळून आणलेले होते, विकत्रीचं वगैरे पीठ नाही. तुम्ही विकत्रीचं पण पीठ घेऊ शकता. तर आता हे पीठ आपल्याला असं सैलसर करायचं आहे, थोडंसं भजी आपण सोडतो तशी हे जे आपण भजी सोडणार आहोत. तर हे बघा, हे पीठ अजून घट्ट आहे, आपल्याला सैलसर करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये अजून पाणी लागणार आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपण भजी सोडतो तेवढं सैलसर असं पीठ करून घ्यायचं आहे. तर हे मी साधंच पाणी घातलेलं आहे, गरम पाणी वगैरे काही घातलेलं नाही. हे बघा, आपलं पीठ तयार झालेलं आहे. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काही घातलेलं नाही. आता आपलं दुसरीकडे तेलही गरम झालेलं आहे आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तर हे आता आपल्याला भजीसारखं एक एक असं सोडून घ्यायचं आहे. गॅस आपला फास्टही करायचा नाही आणि मंदही ठेवायचा नाही, कारण मग फास्ट गॅस असला तर पटकन हे भजी तळली जातील, मग आतमधून कच्चे राहतील. तर हे बघा, असं आपण हलवून घेणार आहोत, म्हणजे चिटकली तरी हे सेपरेट सेपरेट भजी होतात. तर हे बघा, छान कलरही आलेला आहे आणि एका वेळी जास्त सोडायचे नाही, अगदी 4 ते 5च सोडायचेत, म्हणजे तेही तळले जातात आणि क्रिस्पी छान होतात. तर हे बघा, तळत आलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. एकदम कलरही छान आलेला आहे. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया.
आणि याच प्रकारे आपण सर्व आता हे भजी तळून घेणार आहोत. तर हे बघा, आपला नाश्ता तयार आहे. याच्यासोबत तुम्ही हिरवी पुदिन्याची चटणी किंवा सॉससोबतही खाऊ शकता. हे बघा, एकदम क्रिस्पी आणि आतमधनंही छान तळलेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.